नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आज नवरात्रातला आहे चौथा दिवस. रंग आहे केशरी. मला केशरी रंग नाही आवडत, त्याच्यामुळे मी थोडासा हा कलर घातला आहे. तर चला, आपण रोज नवीन रेमेडी बघतोय किंवा नवीन काय बघतोय, पण आज रेमेडीपेक्षा मी तुम्हाला सांगणार आहे की पोटली कशी तयार करायची. माझ्याकडं दोन पोटली आहेत, एक मोठी पोटली आहे, एक छोटी पोटली आहे. छोट्या पोटलीमध्ये काय काय तुम्हाला येणार आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि मोठी पोटली आजपासनं सगळ्या तुमचे रात्री बरेचसे ग्रुपमध्ये मी नंबर घेतलेले आहेत, त्याच्यामुळं आज शेवटचा दिवस आहे. आत्ता दाजी त्यांना सिद्ध करत आहेत मंत्रांवर आणि रेकी तर त्याला इतकी मिळालेली आहे आणि अजून एकदा शेवटची रेकी मी आज रात्री त्यांना देणार आहे. आणि उद्यापासनं तुम्हाला मोठ्या पोटल्या ज्यांनी बुक केल्या आहेत त्यांच्या पोटल्या बुक होतील. मोठ्या पोटलीमध्ये काय आहे, काय कसं वापरायचं आहे ह्याचा सगळा व्हिडिओ ग्रुपवरतीच पडेल. मोठी पोटली ग्रुप जो काढला आहे आपण त्याच्यावरच तुम्हाला आज त्याचा व्हिडिओ पण मिळेल. तर चला, आता घरगुती पोटली कशी करायची. प्रत्येकालाच काही मोठी पोटली घेणं जमणार नाहीये किंवा काही काहींना तर छोटी पोटली घेणं पण जमणार नाहीये. मग यावेळी काय करायचंय आपल्याला हे आता आपण बघूया. आता घरात पोटली तयार करायची आहे तुम्हाला तर धनतेरसच्या दिवशी तुम्ही पोटली करू शकता, अगर एखाद्या शुक्रवारी सुद्धा पोटली करू शकता किंवा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सुद्धा पोटली करू शकता. तर पोटलीसाठी तुम्हाला एखादी पोटली घ्या लाल, किंवा मग सरळ एखादं कॉटनचं लाल कापड घ्या. लाल कापड घेऊन झाल्यावर त्याच्यामध्ये आपण सुचिरभूत होऊन स्वच्छ सगळं आपलं हे असताना त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचे आहेत सगळ्यात पहिले धने. धनानं धन वाढतं म्हणतात, म्हणून घरगुती पोटलीमध्ये धने घालणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर धने घालायचे, पिवळी हळद घालायचे, काळी हळद घालायची, एक कवडी, एक गोमती चक्र, 2 लवंगा, 2 वेलची, त्याचबरोबर कुबेर यंत्र तुम्हाला मिळालं तर, गोरक्षमुंडी तुम्हाला मिळाली तर, कुबेर की तुम्हाला मिळाली तर घाला, नाही तर कमलगट्ट्याचं एखादं बीज त्याच्यामध्ये घाला, लघु नारळ घाला, एकाक्षी नारळ मिळत असेल तर तो घाला. तर या प्रकारे त्या पोटली एवढे साहित्यातलं जे जे तुम्हाला मिळेल ते घेऊन तुम्ही ती पोटली घरातल्या घरात सिद्ध करू शकता. आणि पोटलीला नंतर हळदी कुंकू गुलाबाचं फूल व्हायचं आणि त्याच्यानंतर पोटली सिद्ध होते, लक्ष्मीपाशी ठेवायची. आणि लक्ष्मी जेव्हा उचलून आपण ठेवतो तेव्हा ती पोटली आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये ठेवायची, लॉकरमध्ये ठेवायची. आता पहिल्या पोटलीचं काय करायचं तर गोमती चक्र आणि कवडी या गोष्टी तुम्ही डबल वापरू शकता, त्याच्यामुळे हे त्याच्यातलं काढून घ्यायचं पहिल्या पोटलीतलं आणि बाकीची सगळी पोटली विसर्जित करायची. लक्ष्मी पूजनाच्या आधी जुनी पोटली विसर्जित करायची आणि नवीन पोटली तिथं ठेवायची. ते काढून घ्यायचं, गंगाजलमध्ये धुवून तुम्ही कवडी आणि हे कुठल्याही ह्याला वापरू शकता.
तर ही झाली तुमची घरगुती पोटली, कुबेर पोटली किंवा लक्ष्मीपूजन पोटली कशी करायची. आता मी तुम्हाला दाखवते की जी आपली छोटी पोटली आहे त्यामध्ये काय काय आहे, त्यामध्ये काय काय आपण घेत आहोत. मोठ्या पोटलीत काय आहे याचे व्हिडिओ तुम्हाला आज ग्रुपला मिळतील, तर ते तुम्हाला बाकी कोणाला नाही बघायला मिळणार आहे. ज्यांनी मोठी पोटली बुक केली आहे त्यांनाच ते व्हिडिओ बघायला मिळणार आहे, कारण एनर्जी त्याची मला एक्सचेंज करायची नाही आहे. तर जी छोटी पोटली आहे त्यामध्ये तुम्हाला काय येणार आहे, तर या प्रकारची पोटली तुम्हाला छोटी पोटली येणार आहे. आता यामध्ये काय काय आहे, यामध्ये आहे पिवळी कवडी. पिवळी कवडी अतिशय महत्त्वाची आहे पांढरी कवडीपेक्षा. दुसरं तुम्हाला इथं येतं संपूर्ण कुबेर यंत्र, हे छोटंसं पातळ पत्र्याचं असं त्याच्यामध्ये यंत्र येतं. दुसरं येतं तुम्हाला ह्याच्यामध्ये काळी हळद. ही दिसायला तुम्हाला पिवळी असेल तर हिलाच काळी हळद म्हणतात. ही ओरिजिनल माझ्या रानातली हळद आहे. त्यानंतर येतं तुम्हाला एक कमळगट्ट्याचा बीज ह्याच्यावरती. त्यानंतर येतं तुम्हाला ह्याच्यामध्ये गोरक्षमुंडी. गोरक्षमुंडी अशी सहजासहजी मिळत नाही, तर गोरक्षमुंडी ह्याच्यामध्ये येते. त्याचबरोबर येतं तुम्हाला ह्याच्यामध्ये नागरमोथा, जोचा वास माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. हे बघा, असा छोटा छोटा असतो तो. त्याचबरोबर येतात तुम्हाला लाल गुंज ह्याच्यामध्ये, आणि एखादी काळी गुंज येते, नाही तर लाल गुंज ह्याच्यामध्ये येतात. एक येतो लघु नारळ, त्याचबरोबर छोटंसं गोमती चक्र येतं, कुबेर महाराजांची कुबेर की येती, आणि एक येतो 520चा राजा. एक येतो 520चा राजा की तो तुम्हाला भरभरून धनप्राप्ती करून देऊ शकतो. आता या छोट्या पोटलीवर मी 1 वर्षाची रेकी आणि सिद्ध करून तुम्हाला देत असते. संपूर्णपणे 1 वर्षाची रेकी आणि सिद्ध करून तुम्हाला देत असते. न्यायची आहे पोटली लक्ष्मीपूजनाच्या दिवशी, नंतर पोटली उघडायची नाही, म्हणूनच तुम्हाला मी आधी सगळं दाखवलं आहे. पोटल्या तुम्हाला कितीही लवकर मिळो आहेत तशाच लॉकरमध्ये ठेवायच्या आणि लक्ष्मीपूजना दिवशीच त्याची पूजा करायची आहे. तुम्ही आहे अशीच पूजा केली तर तुमच्या ऊर्जा पॅक राहतील, कारण लक्ष्मीपूजना दिवशी जर कोणी घरात आलं आणि पोटलीच्या आत काय काय बघितलं तर त्याच्या ऊर्जा कमी होतील. त्याच्यामुळं शक्यतो पोटलीत ठेवा, त्यातनं तुमची इच्छा, जे काही आहे ते मी क्लिअर तुम्हाला त्यातलं दाखवलेलं आहे. तर ही पोटली आत्ता तुम्ही घेतली, कुरिअर तुम्हाला लगेच मिळतील आणि तुम्ही ती लॉकरमध्ये ठेवायची आणि लक्ष्मीपूजनाच्याच दिवशी पूजा करायची त्याची, गुलाबाचं फूल व्हायचा, गुलाबाची अगरबत्ती दाखवायची, धूप दीप मंत्र तंत्र जे काही आहे त्यांना तुम्ही परत त्याला करायचं आणि आपापल्या लॉकरमध्ये ठेवून टाकायची. तर ही होती छोटी पोटली माझ्याकडची. आता मोठी पोटली आहे, तर मोठी पोटली मी परवा दाखवली तुम्हाला व्हिडिओमध्ये. आता सगळ्यांची बॅच तयार आहे. तर मोठी पोटली अजून कुणाला बुक करायची असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती मोठी पोटली बुक करा, अजून तुम्हाला ती मिळेल.
छोट्या पोटल्यासुद्धा आजपासून बुक करा, म्हणजे लवकरात लवकर तुम्हाला मिळतील. कुणाला काहीच करायचं नसेल तर घरगुती पोटली कशी तयार करायची याच्याबद्दलची पण माहिती मी तुम्हाला मस्तपैकी दिलेली आहे. तर त्या प्रकारे तुम्ही घरगुती पोटली सुद्धा सिद्ध करू शकता. तर चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला जरूर सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, माझ्याकडनं कोणतीही वस्तू घेताना स्वतःच्या मनाला एक तयारी ठेवायची की आपल्याला 15 दिवस लागतील. मी कोणतीही गोष्ट अशी विकत नाही की तुम्हाला तिथं इमर्जन्सी येऊन पडली आहे आणि ती गोळी खाल्ल्याशिवाय तुमचं डोकंच दुखायचं थांबणार नाहीये, असं माझ्याकडं कोणताही आयटम नाहीये. त्यामुळं नवीन लोक, जुनी अतिशय समजूतदार आहेत की आजही आत्तापर्यंत त्यांना माहीत नाहीये मोठ्या पोटलीमध्ये काय आहे, पण धमाकेदार मोठ्या पोटलीचं बुकिंग झालेलं आहे. याला म्हणतात ताईवरचा विश्वास. पण कुणी कुणी लोक अशी आहेत की ना त्यांनी कशाचे पैसे पे केलेलेत ना काही केलेले आहेत, आधीच त्यांचं चालू आहे की किती दिवस लागतील, काय लागतील वगैरे. तर अशा लोकांना ओम साईराम. मी आहे अशी क्लिअर कट आहे. मग कुणाची मनं दुखवतील, कुणाचं काय होईल हे मी बघत नाही. एकदा ज्याच्याशी माझं खट होतं त्याला मी काहीही देत नाही, हे कायमस्वरूपी लक्षात ठेवा. ज्यांना श्रद्धा आणि सबुरी दोन्ही गोष्टी आहेत, मी तुमच्यापर्यंत लक्ष्मीपूजनाच्या आधी सगळं सामान पोहोचवणार आहे. ह्याच्यावर ज्यांचा विश्वास आहे त्यांनी जे काही तुम्हाला हवं आहे त्याचं बुकिंग वरती दिलेल्या नंबरवर करा. बरं, आता बुकिंग नंबर पण आपण तोच ठेवलेला आहे आणि पे नंबर पण तो ठेवलेला आहे. जर पहिल्यापासून ज्यांच्याकडे नंबर आहे त्यांच्यावर नाही पे झालं तर ह्याच्यावरच पे करायचं आणि ह्याच्यावरच स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. 100, 200, 1000 वेळा हाय करायचं आणि खाली काहीच लिहायचं नाही असं नाही करायचं. 2-5 हजार वेळा तुम्हाला हाय करायचं आहे ना, करत बसा. पण शेवटची माहिती मला हीच पाहिजे, तुमचा स्क्रीनशॉट, तुमच्या वस्तू, तुमचा नंबर, त्यामध्ये पिनकोड नंबर, हे सगळी माहिती मला व्यवस्थित पाहिजे, तेव्हा माझं काम होतं. तुम्हाला खोटं वाटेल, रात्री 1:30 वाजेपर्यंत मी सर्वांचे कुरिअर भरत होते. आज दिवसभर पॅकिंग होतील, त्यात पोटल्याही रात्री पॅकिंग होतील आणि त्याच्यानंतर सकाळी तुम्हाला इथनं सगळं डिस्पॅच होईल. तर मी माझे 100% देत आहे, त्यामुळं माझ्यावर ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच फक्त प्रोडक्ट्स खरेदी करा, अन्यथा करू नका, या सढळ सांगण्याची मी आहे. त्यामुळं बिलकुल कामाच्या टायमिंगमध्ये मला तोच तोच त्रास देऊ नका, त्याच त्याच कमेंट्स करू नका किंवा काही करू नका. जे माझी फॅमिली आहे, जे मला मानतात त्यांनीच फक्त, कारण काही तुमच्याकडे यायला 15 दिवस लागणार आहे ते लक्षात ठेवा. 1 तारखेला दिवाळी आहे, अजून 15, 20, 25 दिवस आपल्या हातात आहे.
20 दिवस हातात आहेत. 20 दिवस काय तुमचे कुरिअर पोचायला तुम्हाला लागत नाही, त्यामुळे तुम्ही बुकिंग करा. बरं, तुम्हाला दिवाळी धमाका सगळं दाखवून झालेलं आहे आता, तर तुम्ही फक्त आता बुकिंग करा पटापट आणि तुमचे स्क्रीनशॉट आणि हे वर पाठवा. ज्यांचं राहिलं आहे त्यांना जर मी मेसेज केलाय की तुमचं कुरिअर मी करत आहे आणि त्याला 1 महिना होऊन गेलाय, तर कुरिअर माघारी आलंय का हे बघण्यासाठी मला फक्त मेसेज करा. उगाच आत्ता सगळ्यांनी व्हॉट्सअपला हे मेसेज करत सुटू नका, ताई 1 महिना झालाय आमचं बघ, 1 महिना झालाय असं बघ. त्यामुळं डबल कुरिअर जातं तुमच्या नादामुळं आणि तुम्हीच सांगता की मला डबल कुरिअर पाठवा, मी तुमचं माघारी देते, आणि नंतर तुम्हीच विचारता ताई आता ह्याचं काय करायचं. तर थोडासा दमधीर जर धरला तर व्यवस्थित सगळं काम होतं. दमधीर नसेल तर काम बिघडतं, माझं पण आणि तुमचं पण. तर ह्या गोष्टी अगदी लक्षात ठेवा. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.